सोलापूर शहरात तुम्ही दुचाकीवर किंवा चारचाकीवरती कोणाला लिफ्ट देत असाल तर थोडंसं सावधान व्हा, कारण लिफ्टच्या बहाणाने लुटमार सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर शहरात लिफ्ट मागून मोबाईल चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गाडीतील पेट्रोल संपल्याचा बहाणा करून लिफ्ट मागत दुचाकी स्वाराचा मोबाईल चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्याला MIDC पोलिसांनी ताब्यात घेतले. मुस्ताक बागवान, वय वर्ष 46, राहणार बागवान नगर, मुळेगाव रोड, सोलापूर असे त्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी मयूर अंबादास रच्चा, वय वर्ष 35, जुना विडी घरकुल यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना 31 मे रोजी मध्यरात्री मंत्रीचंडक पार्कजवळ घडली असून फिर्यादी मयूर हे 31 मे रोजी मध्यरात्री दुचाकीवरून जात असताना आरोपी बागवान याने मंत्रीचंडक पार्कच्या अगोदर लिफ्ट मागितली. मयूरने त्याला गाडीवर बसवल्यावर आरोपीने त्यांच्या खिशातील मोबाईल चोरण्याचा प्रयत्न केला. तेव्हा फिर्यादीने गाडी थांबवली. तेव्हा आरोपीने मयूरच्या नाकावर व तोंडावर बुक्की मारून तेथून पसार झाला. यामुळे लगेच मयूर जवळच्या पोलीस ठाण्यात जाऊन हकीकत सांगितली. या घटनेचा तपास पोलीस हवालदार सचिन भांगे करत असून त्यांनी आरोपीला सुगावा लागताच पकडले असून त्याच्यावरती कारवाई करण्यात आली आहे.